आजपासून तुम्ही तुमच्या मुलांवर रागावणार नाही, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहित होईल की आई बाबांचं टीमवर्क कसं मुलांच्या सवयींवर प्रभावी परिवर्तन आणू शकतो. जर आई बाबा एकसारखी बिहेव करत नसतील तर त्याचे कसे पाच निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्या मुलांवर होतात ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. Hello parents, I am Shalini Khedekar, parenting coach. आईबाबांच्या टीमची पहिली चूक, एक जण हो म्हणणे आणि एक जण नाही म्हणणे. मुलं खेळणे मागतात तेव्हा आपण प्रेमाच्या पोटी किंवा लाडाच्या पोटी त्यांना ते देऊन देतो. मुलं कधी कधी कंट्रोलच्या बाहेर होऊन जातात आणि त्यांची जिद्द वाढून जाते, कारण आईबाबाची टीम ही एकत्र काम करत नाही राहत. म्हणजे कधी एक पॅरेंट नाही म्हणतो तर दुसरा पॅरेंट हो म्हणतो आणि जेव्हा दुसरा पॅरेंट नाही म्हणतो तेव्हा पहिला पॅरेंट हो म्हणून देतो. तर याच्यामुळे मुलांची जिद्द ही पुन्हा जास्त वाढते. तर याचं समाधान काय? जेव्हा पण आई बाबापैकी एक जण नाही म्हणतो तेव्हा दुसऱ्याने पण नाही म्हणायला पाहिजे, म्हणजे टीम वर्क जास्त इम्पॉर्टंट आहे. हवं तर दुसऱ्या दिवशी घेऊन द्या, यामुळे मुलाची जिद्द खूप प्रमाणामध्ये कमी होऊन जाईल. दुसरी चूक, एकामेकाला रागामध्ये उत्तर देणे किंवा तोंडावर उत्तर देणे. जर आईबाबापैकी कोणीतरी एक एकमेकांच्या चुकांवर रागवत असतील किंवा उलट उत्तर देत असतील तर मुलं पण हेच शिकतात की चुकांवर उलट उत्तर देणे हे बरोबर आहे. तर याचं समाधान काय? पहिले आई बाबा एकमेकांच्या चुकांवर शांततेमध्ये वागा. म्हणजे जर आईला राग आला असेल तर बाबांनी शांततेमध्ये वागावे आणि बाबाला जर राग आला असेल तर आईने ते शांततेमध्ये वागले पाहिजे. म्हणजे मुलं शिकतील की चुकांवर शांत राहून सुद्धा निर्णय घेता येऊ शकतो. तिसरी चूक, मुलांच्या वाईट गोष्टी सर्वांसमोर सांगणे. जसं की माझ्या मुलाला काही समजतच नाही, माझा मुलगा सतत मोबाईलच बघत असतो, माझा मुलगा अजिबात अभ्यास करतच नाही. आई बाबांच्या पैकी कोणीही असं जेव्हा वागते तेव्हा मुलांचा आत्मविश्वास कमी होऊन जातो. मग याचं समाधान काय? मुलांमध्ये करेक्शन एकट्यामध्ये करायचं आणि आई बाबांनी दुसऱ्यांसमोर फक्त चांगल्याच गोष्टी सांगायच्या आणि आपल्या मुलांबद्दल अभिमान वाटून घ्यायचा. चौथी चूक, मुलांच्या हो मध्ये हो मिळवणं. म्हणजे मुलं कधी आईची तक्रार बाबांसमोर करतात तर बाबांची तक्रार ही आईसमोर करतात. पण जर आई बाबांपैकी कोणीतरी एक जण त्यांच्या हो मध्ये हो मिळवतात तेव्हा मुलांना हिरवी झेंडी भेटून जाते. म्हणजे जेव्हा पण आई बाबांपैकी कोणी एक जण चूक करतील तेव्हा तक्रार सुरू करायची. तर याचं समाधान काय? जेव्हा पण मुलं आपल्याजवळ तक्रार घेऊन येतात त्यांना लक्षपूर्वक ऐका आणि आपल्या पार्टनरची चूक असेल तरी एका वकिलासारखं त्यांची बाजू घ्यायला शिका. पाचवी चूक, मुलांसमोर एकमेकांची निंदा करणे. जसं की तुझे बाबा तर काही समजतच नाही किंवा तुझ्या आईला तर कोणता काम बरोबर करता येतच नाही. तर विचार करा की काय मेसेज जाईल मुलांना की माझी आईला काही करता येत नाही किंवा माझे बाबा चांगले नाहीत. याचं समाधान काय? मुलांना आपल्या पार्टनरचं महत्त्व समजावून सांगा. जसं की तुझी आई सकाळी सहा वाजता उठते, स्वयंपाक बनवते, आणि दिवसभर काम करत राहते, तर आईची गोष्ट ऐकत जा. बाबा दिवसभर कामावर जातात आणि तुमच्या पूर्ण गरजा भागवतात, तर बाबाची रिस्पेक्ट करत जा. तेव्हाच मुलं सुद्धा रिस्पेक्ट करणे शिकतील. सो पॅरेंट्स, तुम्ही या टिप्स नक्की फॉलो करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुमच्या मुलांमध्ये काय बदल झाले आहे. अशाच प्रभावी टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.